सांगितलं होते की नाही, आणखी काही ऑनलाईन अपडेट आलेलं नाही आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अपडेट आलेला आहे. आणखी तुम्हाला 7 दिवस वाढवून देण्यात आलेली आहे. करून कोणी आतापर्यंत जे राहिलेले आहेत त्यांनी लवकर फॉर्म भरून घ्या. शासनाने 7 दिवस म्हणजे हा पूर्ण आठवडा तुम्हाला दिलेला आहे, तर त्या दिलेल्या आठवड्याचा तुम्ही फायदा उचला आणि लवकरात लवकर फॉर्म भरा. विनाकारण उशीर करू नका. त्याबद्दलची सविस्तर माहिती मी गेल्या व्हिडिओमध्ये पण दिलेली होती. आणि जर तुम्हाला फॉर्म कुठं नक्की भरायचा आहे हे माहिती नसेल किंवा साईट माहिती नसेल तर फक्त आणि फक्त क्रोमला जावा किंवा मोझिला फायरफॉक्सला जावा. फक्त टाकायचं आहे महापोलीस. काय टाकायचं आहे? महापोलीस. MAHA. पोलीसची स्पेलिंग सांगायची गरज आहे का? POLICE हे एवढंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ती साईट ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म व्यवस्थित आणि सविस्तर फॉर्म भरायचा आहे. प्रत्येकाला मी वैयक्तिक सांगू शकत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय की 7 दिवस आणखी तारीख वाढवून मिळालेली आहे, तर त्याचा तुम्ही फायदा घ्या. जे कोणी आणखी बाकी असतील, कोणाचं चलन पेंडिंग असेल, कोणाचं कुठल्या कारणाने काय राहिलेलं असेल, तर सगळ्या गोष्टी क्लिअर करून घ्या आणि लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि दुसऱ्या कोणत्या प्रकारची एक्सक्यूज देऊ नका, कारण की आता 7 दिवस वाढवून दिलेत, त्याच्यानंतर आणखी वाढवून देतील का ह्याची काहीही शाश्वती नाही आहे. फक्त एवढा एक दिवशी मला पण वाटत होते की वाढवून देतील की नाही, देतील की नाही, देतील की नाही, पण आतापर्यंतचा इतिहास आहे की प्रत्येक वेळेस त्यांनी तारीख हे वाढवून दिलेली आहे. त्याच्यामुळे ह्या वेळेस सुद्धा आपल्याला 7 दिवस ही तारीख वाढवून दिलेली. तर लवकरात लवकर फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला पुढची भरती परीक्षा देताना तुम्ही मोकळे व्हाल. ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कोणताही प्रश्न असेल तर मला कमेंट करा, तुम्हाला मी उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आत्ता फक्त तुमच्याकडे आहे 7 दिवस, त्या 7 दिवसाच्या आत लवकरात लवकर फॉर्म भरा. जय हिंद.